नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. चातुर्मासातील पहिली आणि आषाढ महिन्याच्या शेवटी येणाऱ्या अमावस्येला दीप अमावस्या असं म्हटलं जातं. श्रावण महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशीच ही अमावस्या येत असल्यानं सर्व देवी देवतांची दिवे लावून पूजा केली जाते. भगवान श्रीहरी विष्णू, भगवान शिवशंकर, माता पार्वती, गणपती आणि कार्तिकेय यांची दीप अमावस्येच्या दिवशी पूजा केली जाते. या दिवशी आपल्या पूर्वजांचं देखील स्मरण केलं जातं आणि त्यांच्या नावाने एक दिवा लावला जातो. दीप अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला देखील विशेष महत्त्व आहे. आणि यंदा योगायोगाने दीप अमावस्या आणि गुरुपुष्यामृत योग एकाच दिवशी आलेले आहेत आणि त्यामुळं या दिवसाचं महत्त्व आणखी वाढलं आहे. ज्योतिषशास्त्रात 27 नक्षत्रांचा उल्लेख असून पुष्य नक्षत्राचे विशेष महत्त्व आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येते तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं आणि हा सर्वात दुर्मिळ योग मानला जातो. गुरुवारी भगवान श्रीहरी विष्णूंसोबतच बृहस्पती देवाची देखील पूजा केली जाते. या नक्षत्राचे स्वामी हे शनिदेव आहेत आणि म्हणूनच शनिदेव आणि बृहस्पती या दोघांचा या गुरुपुष्यामृत योगावर प्रभाव असतो. तर आपण आज या व्हिडिओमध्ये या गुरुपुष्यामृत योगात आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी आणि आपल्या कुटुंबावरील सर्व संकट, विघ्न, बाधा, अडचणी दूर करण्यासाठी एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत. आता हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कोणता उपाय करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती सांगते, ऐका. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. गुरुपुष्यामृत योग तसेच अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असते आणि त्यामुळं या दिवशी जर आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि आपल्या कुटुंबाच्या भरभराटीसाठी जर काही उपाय केले, सेवा केल्या तर त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं आणि म्हणूनच आपल्याला या गुरुपुष्यामृत योगावरती एक उपाय करायचा आहे. तर त्या उपायासाठी आपल्याला लागणार आहेत एक मुठभर धने. तुम्ही या गुरुपुष्यामृत योगात सकाळीच हे धने खरेदी करून घरी आणायचे आहेत. गुरुपुष्यामृत योग हा अत्यंत शुभ योग असल्यामुळे याच दिवशी आपल्याला हे धने खरेदी करायचे आहेत. धने खरेदी करत असताना हे धने कुठे तुटलेले, किडलेले किंवा खराब झालेले नसावेत आणि एक वाटीभर धने होतील इतके धने खरेदी करून आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. त्यानंतर सकाळी आपली ज्या वेळेला देवपूजा करतो तर त्यावेळेला सर्वप्रथम आपल्याला या धन्यांची विधिवत पूजा करायची आहे. हळदी कुंकू, अक्षदा, फुलं व्हायचे आहेत, धूपदीप दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी बसून भगवान श्रीहरी विष्णूंचं 108 वेळा नामस्मरण करायचं आहे. आपली जी कुलदेवता आहे, कुलदेवी आहे तर तिचं नामस्मरण करायचं आहे. माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे आणि ज्या ठिकाणी आपण माता लक्ष्मीची मूर्ती, प्रतिमा ठेवलेली असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला हे जे वाटीभर धने आहे तर ते ठेवून द्यायचे आहेत. पुन्हा एकदा संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला तुळशी मातेची पूजा करताना, देवघरातील देवी देवतांची पूजा करताना आपल्याला पुन्हा एकदा ह्या धन्यांची विधिवत पूजा करायची आहे.
हे धने आपण ज्या वेळेला देवघरात ठेवू तर त्यावेळेला आपल्याला एक अखंड दिवा देखील त्या ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे. कोणतीही सेवा, कोणताही उपाय करत असताना तो अग्नीच्या साक्षीने करायला हवा आणि त्यासाठीच आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दुसऱ्या दिवशी वार येत आहे शुक्रवार. शुक्रवार हा वार माता लक्ष्मीला समर्पित वार आहे आणि त्यामुळं आपल्याला या दिवशी मी तुम्हाला जी सेवा उपाय सांगणार आहे तर तो करायचा आहे. आपल्याला हे जे वाटीभर धने ठेवलेले आहेत तर तो आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. आता हा उपाय करताना घरातील कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीनं, कर्त्या व्यक्तीनं केला तरी देखील चालेल, कारण की हा उपाय आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी आहे. त्यानंतर उजव्या हातात हे जे धने आहेत तर ते घ्यायचे आहेत, म्हणजेच ही धन्याची वाटी घ्यायची आहे. पुन्हा एकदा तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, माता लक्ष्मीचं ओम श्री महालक्ष्मी नमो नमः, किंवा तुम्हाला कोणताही मंत्र जप येत असेल माता लक्ष्मीचा तो करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या कुटुंबाच्या बाबतीत जी काही अडचण असेल, विघ्न असेल, संकट असेल तर ते तुम्हाला या ठिकाणी या देवी देवतांना बोलून दाखवायचं आहे. त्यानंतर पुन्हा या वाटीतले एक मुठभर धने घ्यायचे आहेत. या धन्यामध्ये तुम्हाला 2 अखंड लवंगा, एक सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. एक पिवळ्या रंगाची एक कपडा घ्यायचा आहे. तो नवीनच वस्त्र असावं किंवा नवीन जरी नसेल तरी देखील ते कुठेही फाटलेलं किंवा खराब झालेलं असं वस्त्र नसावं. यामध्ये तुम्हाला हे मुठभर धने, 1 रुपयाचं नाणं आणि अखंड 2 लवंगा, त्याबरोबर थोडीशी हळद ठेवायची आहे आणि जी एक पोटली तयार करायची आहे. ही पोटली तुमचा घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे, उंबरठा आहे, तर त्याच्या आतल्या बाजूला तुम्हाला ही पोटली बांधायची आहे. त्याचबरोबर दुसरी एक पोटली तयार करायची आहे. असेच सेम मुठभर धने ठेवायचे आहेत. या मी ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. तुमचा जर व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला गल्ल्यामध्ये एक पोटली ठेवायची आहे. तिसरी जी पोटली आहे तर ती तुम्ही देवघरामध्ये स्थापन करायची आहे. त्यानंतर यातील चिमूटभर धने घ्यायचे आहेत आणि आपल्या घरातील जो कर्ता व्यक्ती आहे, आपल्या घरामध्ये धन कमवून आणण्याचा जो काम करतो, तर त्या व्यक्तीच्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये आपल्याला एखाद्या लाल रंगाच्या कापडामध्ये किंवा कागदामध्ये गुंडाळून किंवा पुडी बनवून तुम्हाला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून माता लक्ष्मीच्या कुलदेवतेच्या कृपेने कधीही पैशाची, धनाची कमतरता भासणार नाही आणि कुटुंबामध्ये सुखसमृद्धी टिकून राहील. त्याचबरोबर यातील चिमूटभर धने घ्यायचे आहेत. आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावरून पायापर्यंत 7 वेळा ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो तर त्याप्रमाणे फिरवायचे आहेत. आपल्या घराच्या बाहेर अंगणामध्ये एखादी कुंडी असेल किंवा तुळशीची कुंडी असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला मातीमध्ये हे जे धने घेतलेले आहेत तर ते चिमूटभर धने पुरायचे आहेत. जसे हे धने वाढत जातील तसे आपल्या घरामध्ये धनधान्याची भरभराट होत जाईल. त्याचबरोबर यातील थोडेसे धने घेऊन आपल्या स्वयंपाकघरात ज्या ठिकाणी आपण धान्य ठेवतो तर त्या धान्यामध्ये किंवा आपल्या स्वयंपाकघरामध्ये ज्या वापरातल्या वस्तू आहेत, म्हणजे स्वयंपाकासाठी अन्न बनवण्यासाठी ज्या वस्तू वापरतो तर त्यामध्ये देखील तुम्हाला यातील अगदी 2-2 जरी धने टाकले तरी देखील चालेल, जेणेकरून अन्नपूर्णा देवीची कृपा तुमच्या कुटुंबावर सदैव राहील आणि तिच्या कृपेने कधीही घरामध्ये धनधान्याची कमतरता भासणार नाही.
अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये मुलांच्या शिक्षणासंबंधित काही अडचणी येत असतील किंवा काही विघ्न येत असतील तर त्यांच्याजवळ देखील तुम्ही यातील चिमूटभर धने तुम्ही बांधून एखाद्या पुडीमध्ये किंवा कपड्यामध्ये ठेवू शकता. अशा प्रकारे तुम्हाला या गुरुपुष्यामृत योगावर अगदी साधी सोपी परंतु अत्यंत प्रभावी सेवा करायची आहे. तुम्हाला घरामध्ये ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल तर त्या त्या ठिकाणी तुम्हाला हे धने ठेवायचे आहेत. मी तुम्हाला ज्याप्रमाणे सांगितलं की तुम्हाला एक पोटली तयार करून देवघरामध्ये ठेवायची आहे. एक तुमचा जर व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा ऑफिस असेल तर ऑफिसच्या ठिकाणी गल्ल्यामध्ये किंवा तिजोरीमध्ये तुम्ही ही पोटली ठेवू शकता. त्याचबरोबर मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला तुम्हाला ठेवायचे आहे. तिथं शक्य होत नसेल तर तुम्ही घरामध्ये अशा ठिकाणी ठेवायचे आहे की दररोज आपल्याकडून या पोटलीची पूजा होईल. कारण मी तुम्हाला ज्या ह्या वस्तू सांगितलेल्या आहेत तर या वस्तू सर्व लक्ष्मी स्वरूप आहेत आणि त्याची विधिवत पूजा सेवा व्हायलाच हवी. आणि अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्ही गुरुपुष्यामृत योगावर करू शकता. जर तुम्हाला गुरुपुष्यामृत योगा शक्य झालं नाही तर कोणत्याही शुभ मुहूर्तावरती कोणताही सणवार येईल तर त्यावेळेला तुम्हाला करायचं आहे किंवा कोणत्याही गुरुवारी शुक्रवारी तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे. त्याचबरोबर घरामध्ये जर सतत कोणी ना कोणी आजारी पडत असेल, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील किंवा एखाद्यानं करणी बाधा केली असेल, घरामध्ये आलेली लक्ष्मी कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जात असेल तर त्यासाठीच आपल्याला हा जो दरवाजाच्या वरती जी पोटली तयार केलेली आहे तर ती बांधायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी नकारात्मकता आहे तर ती घराबाहेर जाईल आणि घरामध्ये माता लक्ष्मी आगमन करेल. आणि त्यासाठीच त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल किंवा एखाद्याला नजर लागली असेल तर त्यावरून देखील तुम्ही हे चिमूटभर धने ओवाळून बाहेर नेऊन जाळून टाकू शकता. संध्याकाळी या शुक्रवारी तिन्ही सांजेच्या वेळेला तुम्हाला यातील चिमूटभर धने घ्यायचे आहेत, भीमसेनी कापराच्या 2 वड्या घ्यायच्या आहेत, 2 अखंड लवंगा आणि 2 तमालपत्र घ्यायचे आहे आणि या वस्तू आपल्या घरामध्ये जाळायच्या आहेत. संपूर्ण घरामध्ये तुम्हाला या फिरवायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे तर ती घराच्या बाहेर जाईल आणि या भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी आपल्या घराकडं आकर्षित होईल आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे ही साधी सोपी परंतु अत्यंत प्रभावी सेवा करायची आहे. कोणताही सेवा करताना, कोणताही उपाय करताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने करायला हवं, तरच आपण केलेल्या या सेवेचं, केलेल्या उपायाचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. त्याचबरोबर कोणतीही सेवा उपाय करताना आपण त्यासाठी ज्या वस्तू घेणार असतो तर त्या वस्तू अखंडच घ्यायला हव्यात, जेणेकरून आपण केलेल्या सेवेचं, उपायाचं आपल्याला अखंड फळ प्राप्त होईल. आपण सेवा उपाय करताना अखंड फळप्राप्तीच्या इच्छेने आपण तो उपाय करत असतो आणि म्हणूनच आपण उपाय करताना वस्तू देखील अखंड घ्यायला हव्यात आणि माता लक्ष्मीला अखंड वस्तू अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळं उपायासाठी अखंड वस्तूच हव्यात. तर अशा प्रकारे आपल्याची माहिती आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. तुमच्या जर काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.